बोला मिलिंद, बोला.
हे जे प्रजापतींनी जे उदाहरण दिलं त्याच्यात म्हणजे मला असं समजलं आहे की जे पहिल्यांदा त्यांनी बघितलं त्या पाण्यात प्रतिबिंब आणि दुसऱ्यांदा बघितलं तर त्यांचा आशय असा असा हवा असा होऊ शकतो की ते त्यांचं म्हणणं असेल की जो दृष्टा आहे, जो बघतोय तो नाही बदलत आहे, दृश्य बदलत आहे आणि तो जो बघतोय तोच आत्मा आहे.
हा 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 हे सांगण्याकरता त्यांनी त्या जलाशयाचं जे आहे प्रतिबिंब जे आहे ते दृश्य आहे आणि बिंब जे आहे हे दृष्टा, म्हणजे याच्यामध्ये दृष्टा आणि दृश्य या दोघातला भेद स्पष्ट करण्याकरता म्हणून त्यांनी त्या जलाशयाला दाखवलं आणि जलाशयातल्या प्रतिबिंबाला दाखवलं.
उदाहरण दिलं. ते दोनदा वेगळं वेगळं करून दाखव.
फक्त जर त्यांनी नुसतं म्हटलं असतं दृष्टा हाच आत्मा आहे तर तेवढं लक्षात आलं नसतं ना. त्या दृष्टाबरोबर दृष्टी आणि दृश्य हे त्यांनी समजून सांगितल्यावर मग अशा ह्या दृश्याला जो पाहणार आहे ते आत्मतत्व आहे, ते ब्रह्मतत्व आहे हे सांगण्याच्या उद्देशाने.
हो.
पण ते जेव्हा त्या दृश्यामध्येच ते आसक्त झाले, त्याच्यामध्येच त्यांची भोगवासना कामना ह्याच्या सगळी त्या ठिकाणी पूर्ण झाली, तर ते दृश्यामध्ये अडकणारे माणसं या अदृश्य दृष्ट्याला पाहू शकणार नाहीत. हे पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी सांगितलं.
आणि अजून एक प्रश्न काका, की आपण जसं आपल्याला आपलं शरीर दिसतं, आपण शरीराला प्रतिबिंब नाही म्हणू शकत का? कारण की त्याला असं डेफिनेशन की ती प्रकृती आहे, ती आत्मा नाहीये. म्हणजे कारण की असं म्हणू शकतो की आत्म्यात शरीराचं प्रतिबिंब म्हणजे आपल्याला जे शरीर दिसतं ते आत्म्यात प्रतिबिंब आहे असं नाही म्हणू शकत.
नाही, शरीर
ठीक आहे, चूकच आहे.
नाही, जे जे म्हणून प्रकृती आहे ना ते ते दृश्य आहे. पहिल्यांदा सिद्धांत लक्षात घ्या.
अच्छा,
सिद्धांत जो आहे ना तो जिथे जिथे प्रकृतीचा संबंध आला ते ते सर्व काही दृश्य आहे,
अच्छा, कळलं.
ते सर्व काही दृश्य आहे. आणि या प्रकृतीला जो पाहणारा, अवलोकन करणारा, आकलन करणारा हा या प्रकृतीपासून भिन्न आहे.
हो,
असा ते भिन्न तत्व जे आहे ना ते आत्मतत्व आहे, ते ब्रह्मतत्व. म्हणजे एक पाहणार आहे आणि एक दिसणारं दृश्य आहे, एक दृश्य आहे आणि एक दृष्टा आहे.
दिसतंय.
मग देह जरी म्हटला तरी ते दृश्यच आहे, कारण ते प्रकृतीच आहे.
हो, ते दृश्यच आहे. अच्छा, आता जो बघतो तो हे सगळ्यापेक्षा पली, याच्या सगळ्यापेक्षा.
आलं का लक्षात? वेगळा आहे, तो ह्याच्यापासून अलिप्त आहे. म्हणजे आपण जो
आणि आपण जसं ते इंद्राचं आणि विरोचनाचं झालं तसं आम्ही देहात आसक्त झालेलो याच्याकरता आम्हाला ते वेगळा करता नाही येत.
हा मग तो काय होतो, किती जरी पाहायचं म्हटलं की तो काय करतो, त्या दृश्यामध्येच दृष्ट्याला पाहतो.
तर देहाकडेच पाहतो. का?
कळालं ना? म्हणजे त्याचा गोंधळ कुठे होतो माहितीये का, की दृश्य पाहत असताना दृश्यातूनच दृष्टा पाहत होतो, पण जिथे दृष्टा बसला आहे तिथे त्याचं लक्ष जात नाही आणि म्हणून त्याला विपरीत ज्ञान होतं.
हो. हो का?
हे सांगायचा प्रयत्न. कळालं?
श्री
आशीर्वाद आहे. Swami Samarth. बोल शौनक, बोल शौनक.
बोला.
नमस्कार काका.
हा, आशीर्वाद आहे.
हो.
बोल बोल.
ते जसं जोवर आपण अज्ञानी आहोत किंवा आपल्याला ज्ञान हवंय ह्याच भूमिकेतनं ज्ञान प्राप्त होऊ शकतं, तर त्याचप्रमाणे जेव्हा ज्ञान प्राप्त होतं, जेव्हा खरोखर आपण सर्वज्ञ होतो, त्यावेळेला सुद्धा मला वाटतं आपली भूमिका अशीच राहावी किंवा राहते ना की आम्ही अज्ञानीच आहोत. कारण ज्या वेळेला अशी भूमिका येते की आपण ज्ञानी आहोत आणि आपण जेव्हा बघतो की आपल्याला काय ज्ञान झालं तेव्हा ते निघून जातं, असंच आहे ना ते. म्हणजे कायम भूमिका हीच पाहिजे की
नाही, खरं खरं सांगायचं, त्याचं वर्णन जर करायचं झालं नाही तर ज्यावेळेस तो खऱ्या अर्थाने आत्मतत्वाच्या आकलन करण्याच्या स्थितीत जातो त्यावेळेस तो ज्ञान किंवा ज्ञानी किंवा अज्ञानी या तिन्हीच्या पलीकडे असतो.
हा.
त्याला ज्ञानस्वरूपता असं म्हटलंय.
बरोबर.
तो ज्ञानाशी एकरूप झालेला आहे. तो सांगणारा वेगळा राहिला नाही. त्यावेळेस तो असं म्हणूही शकत नाही की मला ज्ञान झालेलं आहे.
हा.
अशी स्थिती आहे. म्हणजे ज्ञान, ज्ञानी आणि ज्ञान घेण्याची प्रक्रिया ह्या तिन्ही त्रिपुटीच्या पलीकडे होऊन तो ज्ञानस्वरूप झालेला आहे.
बरोबर.
समजलं ना? म्हणजे आत्मतत्वाचंच वर्णन करताना आत्मा काय? सच्चित आनंद असा आहे. सच्चित आनंद म्हणजे तिन्ही एकाच तत्वाचे तीन वेगवेगळे लक्षण सांगितले. तेव्हा सच्चित आनंदामध्ये जे चैतन्य आहे किंवा जे सत्तत्व आहे ते सत्तत्वच ज्ञान आहे आणि आपण त्या ज्ञानाशी एकरूप झालेलो आहोत. तेव्हा सांगणारा वेगळा कसा राहील? तो असा म्हणू शकेल का की मला ज्ञान झालंय म्हणून?
हा.
कळालं ना? हे समजणं आवश्यक आहे. तर तो फक्त आनंद स्वरूपामध्ये जाईल, त्याच्यामध्ये चैतन्य निर्माण होईल, त्यात अतिशय प्रसन्नता निर्माण होईल, त्याला चेहऱ्यावर त्याच्या अतिशय सुंदर स्मित तयार होईल. पण तो कधीही सांगणार नाही की मला कळालंय. ज्या क्षणी तो म्हणेल की मला कळालंय तेव्हा समजायचं की त्याला अजून कळायचंय.
हा. बरोबर.
हा,
म्हणजे देवों के देव महादेव सिरियलमध्ये महादेवांच्या तोंडी एक वाक्य होतं की भक्त मला त्यांच्या श्रद्धेतून सर्वज्ञ म्हणतात, पण सर्वज्ञता अहंकाराला जन्म देते आणि माझ्यात अहंकार नाहीच तर मी सर्वज्ञ कसा असेल, असं ते स्वतः बोलतात. तर हे
मी आणि सर्वज्ञ हे दोन बरोबर आहे. मी आणि सर्वज्ञ हे दोन शब्द एकत्र येऊ शकत नाही.
हा. बरोबर, आलं लक्षात.
हा?
आणि इथे विरोचन म्हणजे प्रल्हादाचा मुलगा जो होता तोच का?
कोण कोण?
विरोचन म्हणजे प्रल्हादाचा मुलगा होता तोच का?
हा, म्हणजे तो असुरामधलाच आहे, बरोबर आहे. प्रल्हादाचा मुलगा.
हा.
तर तो
आणि प्रजापती म्हणजे नेमका कोण?
प्रजापती म्हणजे ब्रह्मदेव.
अच्छा, म्हणजे अग्निहोत्रामध्ये सुद्धा प्रजापतये स्वाहा जे आपण म्हणतो तो म्हणजे ब्रह्मदेव.
हा, म्हणजे तो ब्रह्मदेवाचाच होता. प्रजापती पहिला जो प्रजापती आहे ना, पहिला प्रजापती हे हा ब्रह्मदेव आहे.
आणि मग हा.
आणि त्याच्यानंतर त्याचे जे त्याला सप्तऋषी त्याच्या मधून जे झाले ते नंतरचे पुढचे प्रजापती आहेत. म्हणजे कश्यप आहे, मरीची आहे, हे सगळे जे आहेत ना, हे सगळे ऋषी जे आहेत त्यांना सुद्धा प्रजापती असं म्हटले.
हा.
प्रजापती म्हणजे ज्याच्यापासून प्रजा निर्माण होते तो प्रजापती.
हा.
तर पहिला प्रजा निर्माण करणारा ब्रह्मदेव आहे, म्हणून ब्रह्मदेवाला प्रजापती असा उल्लेख केलाय.
बरोबर.
आणि मग त्याचा लोक आहे, ब्रह्मलोक आहे, आणि ब्रह्मदेवाचा सुद्धा आश्रम आहे, तोही ऋषितुल्य आहे, तोही आचार्य आहे.
आधी प्रजापती.
बरोबर.
कळालं का?
चालेल, चालेल.
आशीर्वाद आहे. या तुम्ही आणि यांना बाबांनी सांग की मी आमंत्रण दिलं.
हो, सांगतो. मी कॉल करतो.
हा चालेल, नंतर कॉल.
चालेल.
आशीर्वाद आहे, स्वामी कृपा. बोला पुढे बोला, बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला बोला तापड्याजी बोला.
खूप छान उदाहरण होतं आजचं.
ऐकलं का? हा
ते जलाशयाचं जे उदाहरण आहे, आमची सगळ्यांची तीच स्थिती आहे. दुसऱ्यांना जे पाहतो आम्ही, तर त्याचा स्वभाव कसा आहे, तो दिसायला कसा आहे, किंवा तो किती श्रीमंत आहे, याच गोष्टींकडे लक्ष असतं.
हा हा हो.
आणि म्हणून याचं त्याचं पटत नाही, सासू सुनेचं पटत नाही, कारण हा ते स्वभावाकडेच लक्ष असतं सारखं.
नाही, एकदा मनुष्य भेदात गेला की पटणं न पटणं हा विषय येतो. तेव्हा तो अभेद्य स्थितीमध्ये झाला आणि जिथे अपपरभाव संपला तिथे कोण कोणाला पटवून घ्यायचंय?
हो हो हो
सगळेच परमेश्वर स्वरूप जर झाले तर त्याला न पटणे आणि पटणे हा विषय राहू शकत नाही ना.
हो
पटणं आणि न पटणं हा विषय केव्हा आहे की ज्यावेळेस तुमच्यामध्ये भेद आहे.
हो हो हो.
हा, ठीक आहे, चला.
<chuckles> छान आहे.
Shri Swami Samarth.
आशीर्वाद आहे. स्वामी कृपा, स्वामी कृपा. हा, कसे आहात तुम्ही? छान सगळे?
हा, मजेत मजेत.
कृपा आहे महाराजांची, खूप छान. आशीर्वाद.
दादा, या नवरात्रीत पण ते मागच्या वेळेस सारखं करायचं ना, प्रतिपदेपासून?
त्यावर हो हो, मागच्या वेळेस सांगितली, दरवर्षी करायचं. जेव्हा जेव्हा नवरात्र येईल ना त्याच पद्धतीने तुम्ही, म्हणजे ती ऊर्जा वाढत जाते ना.
हो हो
तुमचा मागच्या वर्षीचा अनुभव काय आला?
हो हो
हा, छान आला.
हो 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 हो.
उत्तम. चालेल चालेल. हा चालेल.
श्री स्वामी.
आशीर्वाद. श्री स्वामी
Shri Swami Samarth काका.
श्री स्वामी. हा बोला, देगावकर बोला. ऐकलं का pravachan?
काका, खूप दिवस झाले, खूप दिवस झाले यांचं आईंचं दर्शन झालं नाही.
ऐकलं का? हो, आता काय माहिती मग काय नाही ते भेटत, काही विचारायला पाहिजे आता. काय
मग तब्येत ठीक आहे ना त्यांची?
तब्येत एकदम चांगली आहे. मी दर मंगळवारी भेटत असतो. माझं मंगळवार काही चुकत नाही, त्यामुळे आईला जाऊन भेटतो.
अच्छा. हा.
तब्येत छान आहे, सगळं आहे. आता ते नातवंड किंवा मुलांनी व्यवस्था करायला पाहिजे, ती काही हे थोडंच सुरू करू शकणार नाही असं आहे. तर ते आज विचारतो मी आज.
मिनलचा वाढदिवस आहे तर दर्शनाला यायचं होतं.
कोणाचा? मिनलचा का?
मिनलचा आज वाढदिवस आहे.
बरं, या या, जरूर या. या 1 वाजता, 1-1:30 या. चालेल.
हो हो हो, चालेल.
आशीर्वाद आहे. स्वामी कृपा, स्वामी कृपा. बोल उर्मिला, बोल उर्मिला, बोल बोल. हा काय म्हणते बोल. ऐकलं का pravachan? ऐकलं का आजचं? आवाज येत नाही तुझा.
अच्छा, म्यूट वरती आहे.
हा, आवाज आवाज म्यूट झालाय तुझा आवाज. आवाज बरोबर कर. हा. बोल.
काका नमस्कार.
हो, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद, कृपा आहे महाराजांची.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार गुढीपाडव्याचा पण.
हो हो, अजून यायचं यांच्याही गुढीपाडवा, काही हरकत नाही. चला, आशीर्वाद आहे. स्वामी बोल. हा, उर्मिला बोल.
नमस्कार.
हा, हो, आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे.
नमस्कार करते पहिल्यांदा.
बोल बोल, काय म्हणते, कसे?
आजचं pravachan खूपच छान वाटलं मला.
काय झालं ना?
हा, मी चांगली. हा, मी चांगली.
चांगले.
अमृतानुभवामध्ये पण ह्याचं थोडस दिलंय की नाही, म्हणजे
हो आहे ना, अमृतानुभव म्हणजे हाच आहे पूर्ण अभेद्यता विषय आहे खरं म्हणजे.
हा.
अमृतानुभव म्हणजे की मी आणि तू हे दोन्ही गोष्टी संपतात, तिथे अमृत तयार होतं ना.
हो.
अमृताचा अनुभव घेताना अमृत काय आहे हे जर कळालं तर अमृत म्हणजे ज्या ठिकाणी भेद संपला ते अमृत आहे. आणि अमृतानुभवाचा विषय सुद्धा अभेद्यता, जिथे चंद्र आणि जिथे चांदण आहे त्या ठिकाणी भेद कशा असेल?
हम्म.
चंद्र असेपर्यंत चांदण आहे, चंद्र संपल्यानंतर चांदण सुद्धा राहत नाही ना, आहे की नाही? तर त्यांनी जे काही त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे उपमा दिलेले आहेत, उदाहरणं दिलेली आहेत, तर त्या उदाहरणामध्ये असं सांगितलं की शिव आणि शक्ती हे अभेद्य तत्व आहे.
हो हो. हा, उदाहरण दिले. हा. हा. हो.
म्हणजे ब्रह्मतत्वाचा अभ्यास करताना ब्रह्म आणि माया सांगावी लागते, परंतु जेव्हा शैवदर्शनामध्ये आपण जातो आणि नाथ संप्रदाय जो आहे तो त्या शैव पंथातूनच आलेला आहे, तर त्या ठिकाणी शिव आणि शक्ती हे अभेद्य आहे. अभेद्य का अभेद्य?
हो.
आणि त्याच पंथातून हे ज्ञानेश्वर माऊली आलेले आहे. ज्ञानेश्वर माऊलींचा अद्वैत सिद्धांत इतका पक्का आहे ना की तो कधीच ढळू शकत नाही.
हो. <chuckles> हो.
ते किती जरी भक्ती मार्गात जरी गेले तर ते भक्तीमध्ये सुद्धा अभेद्यताच पाहतात.
हम्म.
भक्तीमध्ये अपपरभाव नष्ट होतो म्हणजे काय की मी आणि तू याची बोळवण होते, म्हणजे काय की माझ्यामध्ये जो परमात्मा आहे तोच तुझ्यामध्ये आहे. तेव्हा आपल्या दोघांमध्ये प्रकृतीच्या दृष्टीने जरी भेद असला तरी तत्वस्वरूपामध्ये आपण एकच आहोत, हेच त्या ठिकाणी सांगितले. तेव्हा चिंतन हे तत्वस्वरूपात असलं पाहिजे, आचरण जे आहे ते प्रकृतीच्या अनुसार असलं.
हम्म.
भेद हा आचरणात असू शकतो, भेद हा धारणेत असू शकत नाही. तेव्हा आपल्याला भेद नेमका कुठे हे कळत नाही.
हो हो.
पुष्कळ काय लोक काय करतात की आचरणाला आणि प्रकृतीमध्ये साम्य आणण्याचा प्रयत्न करतात आणि धारणेबद्दल अज्ञान असतं.
हो हो.
जे आपण धारणेमध्ये काय होतं माहितीये का, की ती धारणा जी आहे ना ती त्या ठिकाणी कळतच नाही कशी ठेवायची. आणि मग सगळीकडे जे समता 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 सांगणारे जे लोक आहेत ते कशात समता म्हणतात की त्या प्रकृतीमध्ये साम्य असावं. अरे स्त्री आणि पुरुष सारखे असू शकतील का?
हम्म.
हाताचे बोट आणि पायाचे बोट सारखे असतील का? डोळे आणि कान एकाच प्रकारचं काम करतील का? तर नाही करणार, कारण ती प्रकृती आहे आणि प्रकृतीला भेद आणि भिन्नता ही स्वाभाविक गोष्ट आहे. पण त्याच प्रकृतीमध्ये त्या पुरुषाला जर पाहिलं तर ते पुरुषतत्व हे सगळीकडे सारखं आहे. पायाच्या अंगठ्याला जर काटा टोचला तर डोळ्यात पटकन पाणी येतं आणि हात सरसवतात काटा काढायला, तेव्हा तिथे समता दिसते. समता काय हे आपल्याला कळालं पाहिजे.
हो.
त्या प्रकृतीमध्ये सुद्धा परस्परांमध्ये जो सहयोग आहे ती समता आहे.
पण कृतीमध्ये भेद आहे आणि तो भेद असलाच पाहिजे तर ती कृती होईल. हा सिद्धांत आहे.
हो, हो.
त्या सिद्धांताला न कळाल्यामुळे काय झालं की धारणा अज्ञानाची आहे आणि कृतीमध्ये आपण आत्मतत्वाला पाहतो. कृतीत आत्मतत्वाला कसं पाहते? जे अक्रिय तत्व आहे ना, ते जे आहे ना ते आत्मतत्व आहे, पण अक्रिय तत्वाच्या अधिष्ठानावर क्रिया होत असते.
हं.
त्या क्रियेमध्ये तुम्ही आत्मतत्वाला पाहू नका, क्रियेच्या अधिष्ठानाकडे पहा.
हो, हो.
वृक्षाकडे पाहताना त्याच्या बीजाकडे पहा ना, त्याचं बीज आंब्याचं झाड असं म्हणताना आंबा लागलाच पाहिजे असं काही नाहीये, पण आंब्याच्या झाडाकडे पाहताना स्मरण आंब्याचं आहे आणि झाड आंब्याचं दिसतंय, पण आमची धारणा जी आहे ना ती त्याच्यात आंबे लागतात आणि आंब्याची इथे कोय लावली आहे म्हणून हे एवढा मोठा वृक्ष दिसतो, ही आमची नकळतपणे धारणा असते.
<chuckles> हो.
ही धारणा तत्वस्वरूपामध्ये पाहिजे आणि कृती जी आहे, त्याचे आचरण जे आहे ते प्रकृतीला अनुसरून पाहिजे. हा सिद्धांत आहे.
हं, हं, हं.
म्हणजे नमस्कार काका.
खूप परोपरी सांगितलं.
नमस्कार. हा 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 बोला.
हां, खूपच छान.
अगदी छान. चला, आशीर्वाद आहे.
हो.
नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला बोला बोला.
अधिष्ठानाची जाणीव ठेवायची आणि आविष्कार म्हणजे आविष्काराबरोबर आचरण करायचं, आविष्कारानुसार व्यवहार करायचा, अधिष्ठानाची जाणीव ठेवायची.
हो, आविष्कार हे अगदी बरोबर आहे. ती त्याची जाणीव असल्याशिवाय व्यवहार होतच नाही ना, आहे की नाही?
<chuckles>
त्याशिवाय जाणीव असल्याशिवाय तुम्ही आता समजा कार चालवताय तर कार चालवण्यामध्ये तुमचे जे व्हील्स असतात की नाही, त्या व्हील्सचा जो ऍक्सिस आहे तो ऍक्सिस जो आहे ना, तो जर त्याचं वॉबलिंग झालं तिथे तर ती गाडी चालेल का हो पुढे? वेग पकडेल का? नाही पकडणार. तर तो जो ऍक्सिस आहे ना, ती धारणा आहे, ती स्थिर आहे. त्या ठिकाणी एक संतुलन आहे, त्या ठिकाणी बॅलन्स आहे, तिथे समत्व आहे. परंतु जेव्हा व्हील फिरतं ना तेव्हा ते गोल फिरलंच पाहिजे, नाही तर पुढे जाणार कसे तुम्ही? म्हणून त्याचं अधिष्ठान जे आहे ना ते नेहमी संतुलित साम्यावस्थेत पाहिजे आणि कृतीमध्ये त्या अधिष्ठानाच्या आधारावरच कृती झाली पाहिजे, तर ती कृती उत्तम होईल, नाही तर होणार नाही ना. आलं लक्षात?
आलं लक्षात.
हा विषय येतो म्हणजे आत्मतत्वाच्या अधिष्ठानावर तुमचं आचरण, स्वधर्माचं आचरण करा, हे महाराज नेहमी सांगतात. स्वधर्म हा शब्द सांगताना सुद्धा स्वधर्म हा सूर्यासारखा आहे, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. सगळ्यांना आपल्या स्वधर्माचा सूर्य दिसला पाहिजे, कळाला पाहिजे, त्याचं आकलन झालं पाहिजे, त्याच्याप्रमाणे आचरण झालं पाहिजे. पण त्या स्वधर्माला आधारभूत तत्व काय आहे तर ते आत्मतत्व आहे. हे जर कळालं तर तुमचं आचरण सुद्धा उत्तम होईल. हा छान छान.
म्हणजे अधिष्ठानाची जाणीव ठेवून स्वधर्मानुसार आचरण करा.
हा, हे बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, एकदम बरोबर. हा बोला बोला.
काका, एक प्रश्न, एक म्हणजे कॉमेंट असा डोक्यात, ज्या अधिष्ठानाच्या म्हणजे आपण स्वामी म्हणतो किंवा परमात्मा किंवा जी शक्ती आहे त्याच्या अधिष्ठानावर प्रकृतीत क्रिया होती, आपण करत नाहीये, प्रकृतीत आपल्या आप होतं म्हणजे त्रिगुणांच्या हिशोब, आणि त्याच्यामुळे अहंकार जाऊ शकतो. म्हणजे जर ते जर डोक्यात बसलं तर.
अहंकार जाण्याकरताच तुम्हाला स्वधर्माचं आचरण करा.
स्वधर्माचा
अहंकार, कारण स्वधर्मामध्ये स्वभाव आहे आणि स्वभावाच्या अनुसार जेव्हा स्वधर्माचं तुम्ही अवलंबन करता त्यावेळेस तुम्ही त्या स्वभावामध्ये असलेल्या सगळे जे बर्डन आहे ना, आपल्या अंगावर बर्डन कशाचं आहे माहिती का? सगळ्यात मोठं बर्डन जे आहे ते अहंकाराचं आहे. मी करतो याच्या इतकं मोठं बर्डन दुसरं काहीच नाही. पण ज्यावेळेस तुम्ही स्वभावगत कर्म ते इतरांकरता करता, जेव्हा जीव जगताच्या कल्याणाकरता करता, तेव्हा बर्डन संपतं, तेव्हा ती सहजता येते.
हो.
आणि सहजता आली तेव्हा सहजता आली की तिथे अहम ममत्व राहतच नाही ना.
हो, ते स्वामी म्हणत ना, वृत्ती वृत्तीतून गुणविशेष शोधान, गुणविशेषातून जेव्हा तुम्हाला माहिती की ते सहज कार्य होतं ते जीव जगताच्या कल्याणाकरता करा, म्हणजे असा त्यांचा आहे.
असा त्याचा अर्थ आहे. गुणविशेषताचा विनियोग जो आहे तो जगताच्या कल्याणाकरता करा. आपली जी प्रकृती आहे ना, त्या प्रकृतीला, ही व्यष्टी प्रकृतीला समष्टी प्रकृतीमध्ये समन्वयित करा, समर्पण करा, त्याचा विनियोग करा.
पण अधिष्ठानात परमात्माच आहे हे, म्हणजे हे.
तर हा, मग तुम्ही आत्मतत्वाकडे जा. आता इंद्राचं आणि त्या विरोचनाचं काय झालं की हे दोघ जण जे आहेत ना ते आपल्या स्वतःच्या अहममत्वाला सोडतच नाहीत आणि आत्मतत्वाचा शोध घेतात.
हो,
कसं काय मिळेल मला सांग?
ठीक, बरोबर.
आत्मतत्व तेव्हाच मिळेल ज्यावेळेस मनुष्य जो आहे तो आपल्या स्वतःच्या वेगळ्या अस्तित्वाचा त्याग करेल तेव्हा.
हा, Shri Swami Samarth काका वैशाली.
हे स्वामी समर्थ. हा बोल बोल.
स्वामी कृपेने उद्या आणि परवा 2 दिवस प्रगट दिनाच्या निमित्ताने प्रवचन आहेत.
बरं बरं, छान.
एक लोणावळ्याला आहे आणि एक आमच्या इथल्या वाल्हेकरवाडी म्हणून भाग आहे तिथे आहे. आणि 17 तारखेला रामजन्माचं कीर्तन पण मिळालंय गजानन महाराज मंदिरामध्ये.
वा वा, खूप छान. वा वा वा, खूप चांगली गोष्ट आहे अगदी. आणि आता प्रकट दिनाच्या निमित्ताने तुला बोलण्याची संधी मिळते, तर पूर्ण जे आता चरित्र तत्व रहस्यामध्ये जे काही गुरुतत्वावर सांगितलंय काय, त्याच्यामध्ये सगळ्यात वाईट मुद्दा मी पुन्हा एकदा सांगतो की जेव्हा जेव्हा सद्गुरू प्रगट होतात तेव्हा त्यांचं प्रगट होणं आणि जीवात्म्याचा देह धारण करून जन्म होणं याच्यातला नेमका भेद काय, हा भेद आपल्याला तिथे स्पष्ट करणं आवश्यक आहे.
हा. हो. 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 बर. हो. हा.
तर तो जो भेद, तो भेद असा आहे की जेव्हा हे सत्पुरुष किंवा स्वतः परमात्मा जेव्हा अवतार धारण करतो त्यावेळेस तो प्रकृतीला आपल्या आश्रयात घेतो.
बरोबर. हा हा हा, बरोबर आहे.
हा मुद्दा तू बोललं पाहिजे.
हो हो.
प्रकृतीला तो त्याच्या आश्रयाला प्रकृती येते, त्याच्या नियंत्रणात प्रकृती असते आणि तो आपल्या नियंत्रणात ठेवून आपल्या आश्रयाला घेऊन त्याला पाहिजे त्या लीला तो करू शकतो.
बरोबर बरोबर.
तो प्रकृतीचा दास नाहीये, उलट प्रकृती त्याची दासी आहे.
हा हा हा. बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो.
हा मोठा फरक आहे.
हो.
म्हणून ते त्यांना ब्रह्मांड नायक का म्हटलं स्वामींना,
हो.
हां.
त्याचं कारण असं की त्या संबंध ब्रह्मांडावर ते नियंत्रण करतात, म्हणजे त्या प्रकृतीला आपल्या नियंत्रणात ठेवतात.
नियंत्रण नियंत्रणात ठेवतो.
हा, म्हणून ते स्वतंत्र आहेत, ते परवश नाहीत, ते परतंत्र नाहीत.
बरोबर आहे.
परतंत्र या शब्दाचा अर्थ असा आहे की जो प्रकृतीवर निर्भर होतो त्याला परतंत्र म्हटले.
बरोबर.
पर हा शब्द प्रकृतीला धरून आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर ना?
हो ना. खूप
म्हणून ह्या विराट म्हणजे हे जे काही प्रगट होतात, या प्रगट होण्याच्या रहस्यामध्ये हा मुद्दा तू सांगितला पाहिजे की या प्रगट होण्यामध्ये ते प्रकृतीला आपल्या नियंत्रणात घेऊन पाहिजे त्या पद्धतीने स्वतःला प्रगट करून घेतात.
हां. हो, हो, हो. घेतलंय. घेत करू शकतात. बरोबर.
यालाच आपण प्रगट होणं हा शब्द तिथेच लागू आहे, जिथे प्रकृतीला आपल्या नियंत्रणात घेऊन आपल्या आश्रयाला घेऊन त्या प्रकृतीचा विनियोग करण्याचं क्षमता आणि सामर्थ्य ज्याच्यात आहे, तर तिथे ते प्रगट होण्याची प्रक्रिया आहे.
हो, हो, हो.
आणि भगवद्गीतेमध्ये या संदर्भात तुला श्लोक मिळतील
बरोबर आहे, बरोबर आहे. स्वामी हो, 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 हो.
की भगवान.
स्वामींनी आपल्या याला जमिनीला पंचतत्वांना नंतर त्रिगुणांना आश्रयाला घेऊन मग आपलं प्राणतत्व टाकून भूगर्भातून प्रगट झाले.
हा, अगदी हे हा मुद्दा तू सांगायला पाहिजे, हे मला ह्या निमित्ताने हे सांगितलं म्हणजे.
हे असंच आहे ना? हां. हो, हो, हो. हां, जसं बीज अंकुरतं
हा
जमिनीमध्ये. आणि तुकाराम महाराजांचा एक अभंग पण मला असं घ्यावासा वाटतो.
हा हा सांग.
आधी बीज एकले एकले, बीज अंकुरले रोप वाढले.
हो हो,
म्हणजे हां, म्हणजे हेच तत्व आहे ना तिथे त्या.
बरोबर आहे. हा, हेच तत्व आहे, हेच तत्व आहे.
हो, हो.
म्हणजे त्या जे बीज आहे ना, ते बीज अव्यय बीज आहे.
हां.
आता साधं जे लौकिक बीज आहे की नाही, ते लौकिक बीज हे अव्यय नसतं, कारण त्याच्यातून अंकुर निघाला की ते स्वतः नष्ट होतं.
हां. हां, हां. हां, हां.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
परंतु ब्रह्मतत्वाचं जे बीज आहे ज्याच्यातून ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली, तर ते मात्र अव्यय आहे.
हां.
त्याच्यातून ब्रह्मांड किती जरी निर्माण झाले तरी त्याच्यामध्ये क्षती नाही, ते अव्यय आहे.
हां. क्षती नाही.
हा, म्हणून
खूप सुंदर काका, किती छान. आनंद होतो असं कळलं ना, खूप आनंद होतो एकदम.
हा, मग आपण आहेच आहे, तो विषय इतका ज्ञान देणार आहे ना की त्या ज्ञानानेच आपण स्वतःच फुलून उठतो. आणि मग जेव्हा हे ज्ञान इतरांनाच आपण दिलं की त्याचा पुन्हा ते आनंद द्विगुणित होतो अगदी.
हं. हां.
काय त्यामुळे तू असे सगळे मुद्दे छान मांड आणि खूप चांगलं प्रवचन होईल तुझं, लोकांना खूप आवडेल.
हो, हो. खरंच आहे, खरंच आहे. हो. हो.
हा,
हो, हो. माझ्या कुटुंबावर पण तुमची अशीच कृपा असू दे काका.
हो, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद, कृपा आहे अखंड.
हो. आणि काकूंनी पण मला असं छान असं प्रेरणा दिली आहे, काय-काय बोलायला पाहिजे हे सांगितलंय काकूंनी पण.
हो, ती पण
त्यामुळे तशी तयारी केली आहे सगळी. आता स्वामींनी <chuckles> हे करून घ्यावं काका.
अच्छा, नाही नाही, करून घेतात ते. हे बा, ज्यांचा एकदा ज्यांनी स्वतःला पूर्ण समर्पित केलं ना, तिथे चार्ज महाराजच घेतात त्याचा.
हां. खरंच, खरंच, खरंच. त्यांनीच घ्यावा चार्ज.
आणि ते आपल्याला अनुभवाला, प्रत्यक्ष अनुभवाला मिळतं की अरे आपण इतकं छान कसं काय बोललो, आपण तर काही तयारी केली नव्हती.
हो. हो.
तर हा अनुभव जे महाराजांच्या कृपेमुळेच आहे.
बरोबर. हो, खरंय, खरंय, खरंय.
छान, आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा अखंड राहो.
खूप छान वाटलं एकदम मस्त. मस्त. हो.
चला ठीक आहे. अजून कोण राहिलंय बोलायचं? 12 वाजलेत.
वेळ संपत आली आहे.
नमस्कार.
हा, आशीर्वाद आहे देशपांडे.
हो हो.
कसे आहेत सगळे? नातवंड कसे आहेत? बरे आहेत सगळे? हा, आशीर्वाद आशीर्वाद. खूप छान, सगळे छान आहेत. तुम्ही सगळे बरे आहात, आनंदी आहात? हा, चला बस असेच आनंदी राहा.
हो.
आम्हाला असंच तुमचा आनंद पाहायला म्हणजे आमचं आम्हाला तो आनंद द्विगुणित करतो. हा, बाकी बाळ बरे आहेत का सगळे?
हो हो.
हा
हो.
एक इथे आहे अवधूतच, हिचं झोपलेलं आहे.
हा, बर बर.
अवधूतच आहे इथे, हिचा केतकीचं झोपलेला आहे.
हा, अच्छा. हा, अवधूतचा आहे का?
अवधूतच आहे हा.
हा, बरोबर.
देवव्रत.
छान छान छान. काय नाव?
हा. देवव्रत.
देवव्रत. देव म्हणजे भीष्माचार्य.
हा.
वा वा, छान छान, चांगला आहे.
<laughs>
खूप आशीर्वाद.
Swami Swami.
Swami Samarth Maharaj की जय. छान आशीर्वाद. बोला, चला चला, आता मी थांबतो आणि पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.